आपण चाललोय देवगडला फिशिंगसाठी. तर एका स्पॉटवरती गरवून गरवून कंटाळा आलो. इकडे मित्रांनो मरणाची मच्छी, आता काय भेटता आपल्या काय भेटता का बघूया. हे बघा मासे लावतो घरीला एवढे आणि लागतात एवढे कधी कधी. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे तीन वाजलेत आणि आपण चाललोय फिशिंगला. आपल्याकडे आज भन्नाट प्लॅन आहे फिशिंगचा. आपण चाललोय देवगडला फिशिंगसाठी. तर एका स्पॉटवरती गरवून गरवून कंटाळा आलो. तर इकडे भावेश आहे आणि मी आहे. तर सुसाटमध्ये देवगडला चाललोय. bait fishing पण करायची आहे, रॉड फिशिंग पण करायची आहे. तर आधी बेट भेटायला पाहिजे देवगडमध्ये, बघू कुठेतरी मच्छी मार्केटमध्ये इकडे तिकडे काय घरीला लावायला काय चारा वगैरे भेटतो काय, नाहीतर मग काही लूर होतच आपल्याकडं. चला तर हे आलो देवगडात. आधी ना मासा बघूया, बांगडा बघूया काय भेटतो काय भेटला गरीक लावूक. मित्रांनो इकडे बांगडो तर भेटलो नाही, मच्छीवालीच नाही कोण. खाली बंदरावर जाऊन बघूया काय भेटता काय नाही तर काय लूर जिंदाबाद करूक लागत. भावेश भावेश लूरवर मासो पकडशी ना,
हम्म, आता सपी की
सभी की आई आपली कोकारी मारू छोटी स्पॉट शोधून शोधून. हम्म इकडे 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 बंदर आहे देवगड. इकडे मित्रांनो मरणाची मच्छी, आता काय भेटता आपल्या काय भेटता काय बघूया. लोकलवाला कोण देता काय बघूया. इकडे काकी इकडे बांगडे आहेत. काकी बांगडे विकायचे आहेत की? तर हे देवगड बंदर आहे, इकडे लिलाव होतो मच्छीचा. हे बघा ही छोटी कोकर आहे, कोळंबी आहे, ढोमा आहे, बांगडे पण आहेत मरणाचे. ए बांगड्या घाबरलं होतं मी, भेटत की नाही. <laughs> हा या काय आहेत कुठे आहे?
बांबू सारखी मोठी किती ते बघ इथे खाली ठेवलेलं आहे.
हा बेबी शार्क आहे ती, येईल येईल बघ केवढी आहे. कुठे आहे? हा बांबू शार्क येईल बघ केवढी आहे.
वाले ते.
ते तिकडे काय तर तो बघ बारा कोडा केवढा आहे. हा बघा गोबरा केवढा आहे.
याच्यात मित्रांनो दोन किलोचा मासू पण राहत तोंडात. ए गोबरा बघ. चला तर इकडे बांगडे घेतलेत, एकदम फ्रेश बांगडे आहेत. आणि हे बांगडे आता गरवू वापरणार आपण, सोळा आहेत. ठीक आहे, हे बघा सोळा बांगडे घेतलेत एकदम ताजे टकाटक. तर इकडे आलोय आपण स्पॉटवरती, इथे खाली जायचं आहे फक्त, तिकडून खाली उतरावं लागेल. पाणी एकदम शांत आहे आणि मध्ये मध्ये तुम्हाला हे ब्लॅक दिसतंय बघा, तर हे ना मासे आहेत, माशांचे थवे आहेत. हे बघा बरेच आहेत, खूप आहेत, खूप ठिकाणी आहेत. हा तुका बसवूचीच नव्हती.
बसवूची काय बसवलं
तर बघूया भाविशा सबकी तर टाकली हा, आता हे मारून बघतोय एक प्लेट
काढता तरी कसा का तू तिकडे नाही मारलं बसून नको मारणार तर दोनदा इथं
नाही दिसत आहे का.
हे तरी कमी आहे. हितात गेला का म्हणजे
तर मित्रांनो सबकी यूज करून बघूया, घरी बनवलेली सबकी आहे छोट्या श्रिम्पची. बघा हे श्रिम्प आहेत छोटे, तर बघूया त्याला ओढते काय. कालवा बघ एवढी आहेत, एकाच दगडावर कालवा काढशी मिळाली इथं मोठी मोठी बावी. मार खाई मारूची ती मार, इथे कमीच पाण्यात टाकते जरा. मेन कातळ आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ना सबकी अडकण्याचा चान्स आहे बराच. ह्या बघा मित्रांनो दोन लागल्या, ह्या बघा सबकीला दोन लागल्या लगेचच. हा चांग पिवळे आहेत, येलो. तर श्रिम्पची सबकी आहे, तरी कंटिन्यू फिडिंग करतायत. ही एक आणि ही एक. हे बघ म्हणजे इकडे देवगडात येऊन पण कोकारीच पकडू की काय भावेश, तुका नाही पकडला ना? भावेश म्हणता सबकी जात नाही लांब. तर फिडिंग कंटिन्यू आहे, बघूया मारते काय. जोरात वडीत आणले ना मारतेच मारते. मित्रांनो काय कळत नाही हा, कसलं मासा लागलं सबके काय कळत नाही. बघूया आता काय आहे. ए ह्या काय वेगळाच लागला रे, पळोकच बघताय धा उडी मारून, टोळ काय कळत नाही. हो बघ, बघूया पटापट काय आहे आता. दोन तर लागलेत भावेश, टोळ टोळ उलट लागलं तर पण. हो बघ टोळाची फिडिंग आहे ती. हो बघा, हो एक आणि हो एक, कसलो पिसत बघा. तर ह्यांची फिडिंग आहे ती. हा एक हा शेपटीमध्ये गुटला आहे आणि तो एक त्याच्या पाठीला गरी लागली आहे. इकडे दाखवतोय. हे बघा ह्याच्या शेपटीमध्ये पूर्ण ब्रेडेड लाईन गोल गुरपटली आहे, असा आला हा वरती.
आणि तो एक आला. चला मित्रांनो आपल्या स्पॉटवरती जाऊया. ती फिडिंग बघून आलो होतो, पण ही सगळी टोळाची फिडिंग आहे. मला वाटली कोकारीची असेल, तर कोकारी दोनच मारल्या फक्त. या बघा सबकीला होत्या त्या.
अरे इथं स्पॉन वरती असता.
आणि दोन टोळ भेटले, पण टोळ बघा मस्त आहेत एकदम भारी.
थांब, मी काढूनच घेतोय.
म्हणजे चार मासे भेटले. चला सुरुवात तर केली. तर तिकडे चार मासे पकडले. तर आपल्या एक मोठं मासं पकडतो. काय भावेश, मोठा टार्गेट ठेवून आलेलो.
होय,
आता छोटं भेटलं तरी नाही म्हणणार नाही, कारण लांब लय आलेलो. देवगड आपल्याकडून जवळजवळ पंचेचाळीस किलोमीटर लांब आहे, तिकडे आलो आहे आज. पाणी मध्ये मध्ये डीप आहे, खड्डे आहेत असे मोठे मोठे. त्याच्यातून मोठा एखादा चरचा बिरचा लागेल किंवा गोबरा बिबरा पण लागू शकतो. नाही, छोटं छोटं ब्लूलान गोबरा पण नाही म्हणणार नाही मी. काय भावेश, आता बघूया काय लागतं.
आम्ही नाही म्हणतच नाही कशात.
आता भावेश हँडलाईनने म्हणतो करवतोय, बघूया आता. तर मी सबकी मारून बघतो, अशी ट्राय करतो आणि नंतर रबर शेड लावूया आणि lure fishing करूया आपण. भावेश हँडलाईनने bait fishing करू दे थोडा वेळ. भावेशाक काहीतरी बारका आला होता.
काहीतरी बारका, एकदम बारका वाटता.
ये आला आता, ये आलाय तो ब्लूलान गोबरा.
दिला
ये वडी ये. तो बघ दगडावर.
बोला था मैं कुछ तो बारक्या लगे आहे.
हे बघ, ही लाईन घे लवकर. ही बघ, तो बघ दगडावर.
ये ये अन्या, अन्या बाहेर ये.
ब्लू लाईन गोबरो काढला ना भावेशाने एक इथं.
हीच ती फॅमिली होती,
ह् ब्लू लाईन गोबरो पकडू आलेलो आपण इथं भावेश.
हीच फॅमिली होती ती मागाशी तू तू बोलली.
ओ बघा ठेव ब्लू लाईन गोबरो गोबरो. आम्ही ह्याच्यापेक्षा तर मोठा बांगडा घरी एक लावतो. काय भावेश,
होय तुरी
छोटी कोकार आहे का बघूया मित्रांनो. मारला तर मारला ना कोणतरी. कातळ भाग असतो ना तिकडे खूप कोकारी. आपल्या आपल्या साईडला खूप छोटी कोकारी होती, सबकीला मस्त पकडत होती. तरी सबकी घरी बनवली आहे. हे बघा, चिंगळा आणली छोटी छोटी, कोळंबी आहे छोटीवाली, मस्त पैकी बघा. पाच आहेत एका घरीला, एका सबकीला पाच आहेत, मस्त आहे बघा. आणि त्या गळामध्ये घातली तर अशी मस्त सबकी तयार होते लगेचच, जास्त वेळ पण लागत नाही, पाच मिनिटं लागत नाही साधारण. मित्रांनो लावलाय रबर शेड, lure fishing करून बघूया आज. तर आता अशी lure fishing, आता असा ब्रेक दिलेला लूर फिशिंगला. bait fishing चालू होती सध्या बरीच. आज बघूया, आहे दगड इकडे मध्ये मध्ये बरेच.
इथे इकडे कुठे मार.
नाही कोण लागलाय मित्रांनो?
तो नाही तो येईल लागता.
जिग प्लेटला काहीतरी लागलंय. टोळ आहे, अडकला वाटतं.
टोळ हा, टोळ.
टोळ अडकला पाटीला. आज टोळ पकडायचं आहे मी.
टोळ नाही लय लांब.
टोळा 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 सुट्टा काय माहित नाही, पण टोळ आहे. हो वेगळं टोळा ना, हो लांबडवाला.
हो वेगळो लांबडो आलो तो.
हो बघा बिचारो फिरत होतो काहीतरी, तेवढ्या जिग प्लेटने घेतला ना ते का.
हो वेगळो मगाच नाही.
हो लांबडो मित्रांनो, मागाचे टोळ पकडले आणि ते शॉर्ट होते, हा लांबडा आहे.
आईच्या गावात सुटली सुटली
भावेशान पहिला जनावर काढला होता मित्रांनो येईल, पण सुटली.
सुटली बरा झाला.
ताय तायाक बारा केला इलीन स्वतः सोडवून घेतला आता. तर आमचं जीवाल असतो सोडवताना.
हिला काय समजत नाही स्पॉटचा.
पाणी शांत आहे एकदम. भावेशान तर एकदा टुकटुक केला होय ना, मग लागून होती ती.
ठीक आहे घरी गुरपड बघ किती रात तुकतुक करी ना येईलच तुझा मरणाची गुरपड घरी.
जाज वा लाग काहीतरी भारीच भन्नाट. इलीच्या स्पॉटवर पडला की भावेश? भावेश असोक लागलो घरी पडली ना तेव्हाच, कारण त्यांना इल काढला होता तिथे जागेवर ना, ते का माहिती आहे इल लागते. पण भावेश मी
घरात नाही रे आता पाणी वाढता म्हणून मोठो आहे तो.
पाच किलोचो पाच किलोचो गोबरो काढून दाखवीन तेव्हा कळत घाबारशी मग.
इथलो गोबरो पण गेलो काय तो तो तो
हम्म नजारा बघा कसला खतरनाक झालाय. सूर्य खाली गेलाय, बहुतेक सनसेट होईल मस्तपैकी, जबरदस्त वाटलं. आला कोणतरी भावेश, येईल काय कळत नाही, बारीकच मारला पण गेला. एकदम मस्त वाटतं फिशिंग करायला, फक्त ना घरी जाताना कंटाळा येतो. आता घरी जायला इथून चाळीस पंचेचाळीस किलोमीटर वैताग येणार आहे. आधी फिशिंग आमची कुठपर्यंत चालतं ती माहीत नाही, अर्ध्या रात्री पण चालत, काय सांगता येत नाही. मासो लागत नाही, मासो लागत त्याच्यावर.
असं लागत त्याच्यावर.
काय भावेश, आज टार्गेट ठेवून आलो होतो भावेशने मी, पण स्पॉटला चुकीचे आलो काय कळत नाही आता, कारण इथे येऊन घाबरलो आहे, स्ट्राईकच नाही आहे.
होय
आणि स्ट्राईक आहे ते ब्लू लाईन आणि येईल मारता बस. बघूया, होप्स ठेवायच्या, हमखास काहीतरी लागणार असं म्हणायचं आणि बसायचा, टेन्शन नाही घ्यायचा. लकचो गेम असता शेवटी. ब्ल्यू लाईन हा ब्ल्यू लाईन वाटता. होय ब्ल्यू लाईन लागलो मित्रांनो पहिलो बाबा. भावेश ब्ल्यू लाईनच्या स्पॉटवर आलो का की आहे?
म्हणून काय सांगितलंय पडदा देऊन घाल लागते मला.
हो बघा ब्ल्यू लाईन गोबरो, जाऊ देत गोबरं तर गोबरं काय. चांगला वाढला नव्हता पटकन. चला बेट फिशिंगवर आज पहिलाच मासा पकडलाय.
दगड मोठे मोठे आहेत, खपटात पट्टा घरी, पण निवळ पाण्यानं त्याच्यामुळे मासो छोटत काही कळत नाही. कदाचित काळोख पडल्यावर मोठं लागत. काय भावे मित्रांनो, एक चर्चा लागलाय मोठा, गरी पण छोटी आहे शेट. हा किलोचो पिसा साधारण. वडू उचलू उचलू काय?
आरामात घे. बस बस बस.
हे सुटत बिटत
लाईन बघा ती.
मजबूत पीस लागला. आरामात धरा भाई, सोडू नको. कसला मासा लागला खतरनाक बघा.
धावत किती आलो माहिती आहे.
हा बघा, हा माझा हात, हा हात. ब्ल्यू लाईन ब्ल्यू लाईन म्हणता मस्त लागलो ना.
होय,
हा बघा पीस कसला आहे, मस्त एकदम.
हे बघ बाहेर नाही आली इथंच.
चर्चा लागला आणि बिग साईज आहे, बिग साईज. ए भाई हो खाय ना बाहेर इलो या कडपात ना, काळोख पडलो म्हणून.
होय, रात्री लागती.
<laughs> मित्रांनो बारीक बारीक मासे मारत होते आणि ह्याने ओढला आता एकदम मस्तपैकी, भारी वाटला. म्हणजे एक साईज तरी चांगली लागली इकडे देवगडला येऊन मस्तपैकी. तर आता काळोख पडला ना, आता मासा लागण्याचा चान्स असेल, कारण पाणी क्लिअर होतं ना, तर मासे कसे खडपात लपून बसतात पूर्ण. हे खडप पूर्ण पोकळ आहे, आपल्या जांभ्या दगडाचं खडक आहे, त्याच्यामुळे लपायला जागा भेटते, त्याच्यामुळे बाहेर येत नाही. आणि आता काळोख पडला तर मासे साधारण बाहेर पडणार. बघूया, एक गेम तर झाला मस्तपैकी, खुश हुआ मैं. हा बघा एक छोटा मासा लागलाय पिवळावाला, करकरा. आणि हो मोठो मासा याच्यात ठेवलेलो आहे पिशवीत, काढून ठेवूया का. हे बघा मासे लावतो घरीला एवढे आणि लागतात एवढे कधी कधी, मग हा मिक्सचर मिक्स नाही होत. असे तरी मासे लागायला पाहिजे जेव्हा बांगडे आपण मोठे मोठे लावतो तेव्हा. तर मित्रांनो हा बघा काळोखात काय शूट करू भेटत नाही आहे. एक ढोमा काढलाय भावेशने, पण एवढा ढोमा काढला ना पिशवीत ठेवलं आत. तर बघा म्हणजे बांगड्यावर ही तरी साईज येऊ का मित्रांनो, मस्त साईज आहे ढोमाची चांगली.
मोकळू नको ना
मित्रांनो दगड आम्ही <laughs> विसरून आलो आणि आता मोठे मोठे दगडी <laughs> छोटे छोटे करून वापरतो, इथे दगड पण नाही छोटे भेटत. तर आहे स्ट्राईक थोड्या थोड्या वेळाने, आता काळोख पडल्या म्हणून बघूया एखाद्या मोठ्या माशाने ओढला तर. भावेश किती वेळ करूचा,
आता मोठं असं एक लागो ते चांगलो.
त्याशिवाय घरी जायचा नाही होय ना, मी सांगून आलो घरी उशीर येणार म्हणून.
मी पण तसा सांगून दिलं.
<laughs> आज बिग टार्गेटच करून टाकूया काय तर.
आज म्हटलं
तर मित्रांनो साडेनऊ झालेत आणि फिशिंग आता थांबवली आहे आपण. तर चरचा भेटला एक, त्याच्यानंतर दोन ढोमा भेटले. भावेशने एक ढोमा काढला, मी ढोमा काढला. त्याच्यानंतर काय लागलंच नाही. तीन स्पॉट चेंज केले खतरनाक खतरनाक असे, पण काय लागलाच नाही, मासाच नाही. येईल फक्त लगेचच ओढते, बाकी कोण मारतच नाही. तर आता घरी जायची वेळ झाली आहे. एक चरचा फक्त चांगल्या साईजचा लागलाय आणि बाकी सगळा छोटा माल लागला. विषय होतो मोठो मासं पकडतो, पण आज पण काही जमला नाही. काय भावेश, बघू फिर कभी.
बस.
तर हो आजचो बिग कॅच आहे साधारण हलकोसो. हो बघा ताट झालो तो पण साधारण, वैतागलो तो पण पिशवीत राहून राहून.
अच्छा खासा पीस था.
चला तर जाऊया घरी.
होय, आता काय फिरणार?
चला तर मित्रांनो घरी चाललोय आता, नंतर भेटू उद्या वगैरे कधीतरी.